उद्धट बाळासाहेब राऊत वस्ताचा पट्टा आणि अभंग डोंबाळे बारामती. अनेक मान्यवर या कुस्ती मैदानासाठी उपस्थित आहे. सुप्रसिद्ध पैलवान बळीभाऊ माने आणि त्यांचेच बंधू पैलवान आबा माने आपण सन्मानासाठी आत या. दोघेही आत या. प्रसिद्ध गायांचे व्यापारी सुप्रसिद्ध पैलवान बळीभाऊ माने आणि आबा माने आपण सन्मानासाठी आत या. अनेक मान्यवर उपस्थित आहेत या कुस्ती क्षेत्राशी निगडीत असणारी. या लाल मातीनं दिल दिला, धाडस दिला, जगण्याची मानसिकता दिली, अशी सर्व मंडळी या मैदानासाठी उपस्थित झालेली आहेत. आणि छोटे छोटे बजरंग आखाड्यावरती लढतात. बांगडी बांधण्याचा प्रयत्न चाललेला आहे त्या मध्य पैलवांना हे जाणलं त्या अभंग डोंबाळेनं आणि कब्जा घेण्याचा प्रयत्न चाललेला आहे. तिकडं सोनवणे वस्ताच्या समोर छोटी कुस्ती चालू आहे. याच वयात घालायचं असते, या वयात घालल्याशिवाय पुढं बिघडत नाही. घडण्याचं वय हेच आहे. आणि बळीभाऊ माने यांचा सन्मान आखाड्यावर होतोय. सातारा तालीम संघाचे पैलवान, एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान बळीभाऊ माने यांचा सन्मान आखाड्यावरती होतोय. वल्लभ टकले भवानीनगर, आदित्य घोरपडे जाचक वस्ती अशी कुस्ती लागते. असा जबरदस्त कुस्ती मैदान चालू आहे. कुस्ती मैदानासाठी वस्ताद मंडळी मोठ्या प्रमाणावर हजर आहे. बाळासाहेब राऊत वस्ताद उद्धटचे आपल्या पट्ट्यांसह हजर आहेत. त्यांचं कुस्ती मैदानाच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. माळशिरसहून मोठे जवारीचे नाता पालवीचे बंधू विठ्ठल पालवी उपस्थित आहेत. त्यांचं कुस्ती मैदानाच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. बोला. श्रीपाद गावडे हात वरती करे. कुठं सराव करतो श्रीपाद? भवानीनगर गोरागोटा देखना पैलवान. अयोब सौदागर बारामती, मुंबई महापौर केसरी भारत मध्ये पट्टा अशी कुस्ती लागते. आणि इथं उभा राहिलेले हात बांधलेले सर्वजण खाली बसून घ्या. उभा राहिलेले टोपीवाले आजोबा खाली बसून घ्या. सर्वांनी खाली बसून घ्या. खाली बसून कुस्ती दिसणार आहे. इकडे उभा राहिलेले माझा आवाज येतोय, आवाज येऊन ऐकल्यागत करू नका.
संस्कार खोमने गोखले हातवरती करे खोमने पैलवान आणि दादा शिंदे भगवान. उद्धट म्हणतात उद्धट. बाळासाहेब राऊत वस्ताचा पट्टा पलीकडे संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी झालेला आहे.
गळा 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 धरा, गळा गळा.
नम्रता आणि निष्ठा त्याचं नाव माणूस आहे. माझा आवाज आलेला आहे, खाली बसून घ्या. ऐकून ना ऐकले करू नका. जरा विनंती करतोय, विनंती, मी तुमच्या लहान भावासारखा विनंती करतोय, खाली बसून घ्या. ऐकून ना ऐकले करू नका, जरा खाली बसून घ्या. मातीमध्ये बसायला लाज बाळगू नका. हीच माती आपल्याला जगण्याची मानसिकता देते. जरा खाली बसून घ्या. विनंती, विनंती सज्जनांना समजते. ए इथं हात बांधलेले पहिलवान, ए खाली बसून घ्या.
ए गळा गळा.
आवाज येतोय ना तुला? ए काळा टी शर्ट खाली बसून घ्या. सगळेजण खाली बसून घ्या. कुस्ती मैदानासाठी अभिजित शिर्के साहेब उपस्थित आहेत, त्यांचं कुस्ती मैदानाच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. कुणाल नलवडे आणि महेश नलवडे पैलवानचे आजोबा अनंत नलवडे उपस्थित आहेत, त्यांचे कुस्ती मैदानाच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. जबरदस्त चाललेलं कुस्ती मैदान. आज हिंदुस्थानातले टॉपचे पैलवान या मैदानात लढणार. पप्पू नरोटे हात वरती कर रे. काजार हनुमान पवार रस्ताचा पट्टा आहे आणि संभाजी राजे सपकाळ भवानीनगर राजेंद्र गावडे रस्ताचा पट्टा अशी कुस्ती लागते. कामगार केसरी अरुण सोनवणे वस्ताद आपण आखाड्यावरती या. कामगार केसरी अरुण सोनवणे पैलवान अजित भाऊ सोनवणे यांचे पिताश्री अरुण सोनवणे वस्ताद कामगार केसरी आपण आत या. या मैदानाचे आयोजक पैलवान अजय भाऊ सोनवणे यांचे पिताश्री आखाड्यावरती आलेले आहे.
उठून लावा, उठून लावा बरं.
रणहलगेच्या तलासुरामध्ये त्यांचा सन्मान केला जातोय. हा शिंदे वस्ताद बोला. प्रतीक चौधरी पुढाकार करतो. बारामती मुंबई Kesari Bharat म्हणजे असा पट्टा. आणि राजेंद्र सावंत कुठं?
उठून लावा, उठून लावा.
बारामती. अशी कुस्ती लागलेली आहे. रामभाऊ शिंदे होता त्या कुस्तीला पंच हा समोर उभा राहिलेली. विनंती, खाली बसून घ्या, पाठीमागच्या कुस्ती दिसत नाही.
अभंग बाहेर निघ, मागे सरून बाहेर निघ.
हो मामा, हो हो, मोबाईलवर बोलणारे बसा ना खाली.
अभंग मागे सरून बाहेर निघ.
बिरजूबाई यांचे कट्टर समर्थक डान्सर, फार मोठं काम आहे तुमचं क्रीडा संकुलला.
उठून लावा, उठून लावा, त्याला खेळायचं खेळू दे परत उठून लावा.
रोज डान्सच्या स्पर्धा असतात ते. ए बाळा, ए ए हाताची घडी, बस ना. अरे बाळा खाली बस ना, माग तुझ्या कोणतरी पाहताय, तो शेंगदाणेवाला थांबलेला आहे हाताची घडी घालून.
ए प्रणव उठून लाव, उठून खेळ. ए अभंग उठ, उठ, उठ काच की ना अभंग.
बस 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 बस.
ए अभंग उठ, खेळ आता, खेळ वरनं खेळ, खेळ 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 जरा ताकदीने खेळ जरा.
वानखडे साहेब बरोबर ना?
परत लावा, परत लावा, परत परत लावा,
जनार्दन मामा हिंगे साहेब उपस्थित झाले मैदानाला, त्यांचं आले म्हणून सर्व मित्र परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत करतो.
परत लावा, परत परत लावा, लावा लावा. पण नाही त्याला मग आता कशाला उड्या हाणतोय म्हणून
हा बोला. गणेश वाघमोडे खुडून
त्याला खेळू द्या डबल, डबल खेळू द्या.
आणि जीवन मरगळ धारगळ अशी कुस्ती लागते.
हो पाहुणा खेळू द्या डबल. हा खेळू द्या, खेळू द्या डबल, डबल डबल खेळू द्या.
शांतता राखा पैलवान, पंचाचा निर्णय. मूर्ती शुभम भैया थोरात यांचे पिताश्री आपण सन्मानासाठी आखाड्यावरती या. आपण सन्मानासाठी आखाड्यावरती या.
निघ फिर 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 टाक फिर फिर निघ बाहेर, निघ बाहेर, बाहेर निघ, निघ बाहेर, मार मान टाक, मान टाक, मान फिर
चार कुस्त्या चालू आहेत, चार पंच, संयोजन नियोजन उत्तम पद्धतीचा.
दाब फिरव फिरव,
हे कुस्ती मैदान आपली कुस्ती युट्यूब चॅनल या युट्यूब चॅनलवरती लाईव्ह दाखवलं जात आहे. आणि आखाड्यामध्ये संदीप डोंबाळे जे लाईव्ह प्रक्षेपण करताय, हिंद केसरी पाचशे पंचावन्न याही चॅनलवरती कुस्ती लाईव्ह दाखवली जाते.
दाबून धर, दाबून धर,
हे मैदान अखंड जगभरामध्ये लाईव्ह दाखवण्याचं काम या युट्यूब प्रणालीच्या माध्यमातून केलं जात आहे. त्यांचंही स्वागत आहे.
दाबून धर.
हमीद राऊत तांबोळे यांचा समोर चालू असलेल्या तुळशीच्या लहान कुस्तीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस इथं जाहीर झालेलं आहे.
एक चाक आण, लाव, एक चाक, एक चाक लाव, एक चाक लाव, एक चाक लाव, एक चाक ओढ, लाव, ओढ, ओढ, शाबास.
वाढ शाबास. हात वर कर,
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अभंग संदीप डोंबाळे विजय झालेला आहे.
हात वर कर, हात वर कर, हात वर कर, शाबास. ए तिकडं तुला बोलवते,
आणि या प्रत्येक पाहुण्यांचा सन्मान केला जातो आखाड्यावरती. मानाचे मानकरी रणहलगीच्या तालासुरामध्ये सन्मान केला जातोय.
पाया पडतीत ना त्यांच्या. ये ये इकडे इकडे
आणि आबा चौदा यांचा सन्मान.
श्री जानाई उद्योग समूह बेलवाडी यांनी सुद्धा दोन नंबरची कुस्ती पुरस्कृत केलेली. तीन नंबरची कुस्ती रामभाऊ टोंबरे, जयकुमार निकम पैलवान, अजित चोरटे पैलवान, तेजस गायकवाड यांनी पुरस्कृत केलेली.
तिकडे इकडे इकडे इकडे
त्यांनी पैलवान अजय भाऊ सोनवणे यांना फार मोठा आर्थिक सहभाग दिलेला.
खाली बस तिथं बाळा, त्यांच्या पैसे बस बाळा खाली.
चार नंबरची कुस्ती सौरभ झगडे साहेब, संतोष गायकवाड साहेब, सुरेश भिसे साहेब, माणिकराव गायकवाड साहेब यांनी चार नंबरची कुस्ती पुरस्कृत केलेली आहे. शिवाजी टकले विरुद्ध अक्षय चव्हाण अशी. तर तीन नंबरची श्रीमंत भोसले आणि मनीष रायते अशी कुस्ती होणार आहे. त्यातला श्रीमंत आलेला आहे. मी मगाशी सांगितलं कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान. बोला रुद्र थोरात हातवरती भवानीनगर आणि स्वराज काकडे कुठं करतो खोडसाला सरावाला. अशी कुस्ती चालू झालेली. पैलवान अजित काका सोरटे.